नमस्कार माझ्या शासकीय वसाहतीतील रहिवाशांनो, भरपूर दिवस झाले तुमच्यासमोर कुठला व्हिडिओ नाही आणला किंवा काही विषय नाही मांडले, पण आज वेळ आली आहे. तर काल मी जो बोललो होतो घर घर की कहाणी, शासकीय वसाहतीतील घर घर की कहाणी, ह्यावरती मी असे आता व्हिडिओ बनवणार आहे. का तर आपल्याला ह्या शासनाने घर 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 करून टाकलं आहे ना, कुठेच घर नाही. ज्या नवीन घरातमध्ये तुम्हाला नेलं आहे तिथेही अवस्था एकदम बेकार आहे, पाणी नाही आहे, घरं गळतात आहेत, तरी पण तुम्ही एवढं सहन करता आणि राहताय तिथे. खरं हे वाईट आहे तुमच्यासाठी, रहिवाशांसाठी खरंच हे वाईट आहे. तरी पण तुम्ही राहताय, हाल अपेक्षा सोसताय. पण ह्या सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग यांना काही पडलेले नाही आहे. ते फक्त कोर्टासाठी भूखंड कसा रिक्त करून देता येईल आणि आपल्याला शाबासकी कशी मिळेल कोर्टाकडनं एवढंच बघतात आहेत. तुम्ही रहिवाशांची हाल अपेष्टा झाली, मेला तरी त्याचं काही त्यांना सुखदुःख पडलेलं नाही आहे. तुम्ही सर्व रहिवासी इकडनं गेलात, जेव्हा तुमच्या वरती स्थलांतर प्रक्रिया ही लादली गेली, मी तर बोलेन लादली गेली, शासनाने लादली ही तुमच्यावरती, आणि त्याला हुकुमशाह सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग जबाबदार आहे. त्यांनी ती जबाबदारी पार पाडली, तुमच्या मानगुटीला पकडून तुम्हाला त्या खुराड्यांमध्ये नेऊन ठेवलं. अक्षरशः ही प्रक्रिया आहे ना, ही घटनाबाह्य आहे, हे शासनालाही माहीत आहे. म्हणून तेही घाबरतात आहेत की कोणी आवाज उठवेल किंवा कोणी त्याच्या विरोधात आवाज करेल तर त्याला दाबायचं. तोच आवाज मी आणि माझ्या पत्नीने उठवायचा प्रयत्न केला आणि अजूनही आम्ही B39 room number 7मध्ये राहत आहोत, एकटे राहत आहोत. आमच्या इमारतीमधील सर्व रहिवासी गेलेत. आज आम्ही शासनाशी लढून राहत आहोत. माझ्या पत्नी अर्पिता ओटवकर हिच्या नोकरीवरती पण गदा आणण्याचा प्रयत्न सदर सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे नालायक अधिकारी आहेत ना, उपअभियंता आहेत, अधीक्षक अभियंता आहेत, यांनी तेवढं पाऊल उचललं. पण आम्ही नाही घाबरत आहे, कारण आम्ही कायद्याने जाणारी माणसं आहोत. आम्ही त्यांना कायद्याने उत्तर देऊ, कोर्टातही आम्ही लढू ते याचिका टाकून. हे त्यांना माहीत नाही आहे, कल्पना नाही आहे. फक्त ते शासकीय पदाचा आमच्यावरती दबाव आणतात आहेत, पण आम्ही त्याला जुमानत नाही आहोत, आम्ही घाबरत नाही आहोत. रहिवासी तुम्ही घाबरलात म्हणून आज तुमची अशी अवस्था आहे. घाबरू नका. इथे स्वतः शासकीय कर्मचारी नियमबाह्य काम करतात आहेत, त्यांच्यावरती कुठली शासनाने कारवाई नाही केली तर आमच्यावरती कुठल्या तोंडाने कारवाई करतील? तुमच्यावरती तरी का करतील? माझ्याकडे तेवढे पुरावे आहेत, काही नाही कारवाई करणार. म्हणून माझी पत्नी शासकीय कर्मचारी असून सुद्धा ती माझ्या पाठीमागे उभी आहे ठामपणे. का तिला भीती नाही वाटत शासकीय नोकरीची? पण ती आहे का तर तिला विश्वास आहे की आमच्याकडे जे पुरावे आहेत ना ते पक्के आहेत, त्याच्यावरती शासनालाच आम्ही धारेवर धरू. म्हणून आम्ही इथे ठामपणे राहतोय, लढतो आहोत.
पण आम्ही घाबरत नाही आहे. आम्हाला त्रास द्यायला बघतात आहेत. आम्हाला अजूनही घराचं वाटप केलेलं नाही आहे. जे केलेलं होतं त्यातही घोळ घातला आहे. त्या संदर्भात आमचा मंत्रालयात पत्रव्यवहार चालू आहे. आम्ही शासनाला काय आम्ही हे नाही असं त्रास देत नाही आहे. आम्ही पण सुशिक्षित नागरिक आहोत. आम्ही शासनाला सहकार्य करतोय. पण हे जे भ्रष्ट सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सामान्य प्रशासन विभाग आहे ना, ते त्यात आडकाठी करत आहे. आम्हाला सदनिका द्यायला आता बघत नाही. का तर आमच्याकडे काही पुरावे आहेत. ह्यांना जर कुठेतरी दाबलं तर हे सॉफ्ट होतील आणि पुढे लढणार नाहीत आमच्या विरोधात. पण हा गैरसमज आहे. आम्ही टोकापर्यंत नेऊ. कोर्टाचं प्रकरण आहे ना, कोर्टापर्यंत नेऊ आम्ही. म्हणून आम्ही धाडसी पाऊल उचलून आम्ही इथे राहतोय आणि माझं कुटुंब राहतं इकडे. भीती वाटते माझ्या कुटुंबाला, पण आम्ही राहतोय, आम्ही घाबरत नाही आहे. पण आम्ही लढतो आहोत. तुम्ही पण लढा. अक्षरशः ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाने अक्षरशः आपल्याला एवढा त्रास दिला आहे की एवढा अतिक्रमणवाल्यांना पण नाही दिला आहे. त्यांना सुखरूप त्यांना त्यांच्या घरात नेलं आहे, त्यांना चांगली घरं दिली आहेत. तुम्हाला काय घरं दिली आहेत? साधी तुमच्या घरात टाकी लावायची पण व्यवस्था नाही आहे पाण्याची. त्या तुम्ही स्वखर्चात लावल्या आहेत. तुम्ही काय स्वखर्चात घरातली कामं करून घेतली आहेत. खूप चुक्या आहेत. त्याच्यावरती मी पण आवाज उठवायला बघतोय, पण तुम्ही रहिवासी त्याला साथ देत नाही, हे दुर्दैव आहे. आमच्या विरोधातच काही लोक बोलतात आहेत आणि तुम्ही त्यांना साथ देतात आहेत का? मला तर संशय आहे की तेही दलाल आहेत काही सार्वजनिक बांधकाम विभागाचे इकडचे काही रहिवासी, जे त्यांच्या बाजूने बोलत असतात. त्यांना काय फायदा असेल का माहीत नाही, पण आहेत संस्थेचे काही पदाधिकारी आहेत, काही आहेत. का नाही संस्थेचे पदाधिकारी तुमच्या पाठीशी उभे राहत? त्यांचाही काहीतरी फायदा असणार त्यात, म्हणून ते तुमच्या पाठीशी समस्या सोडवण्यासाठी येत नाही आहेत आणि येणार पण नाही. आता आम्हीच बघा, आम्ही आमच्या समस्या स्वतःच सोडवतोय. का नाही तुम्ही स्वतः लढू शकत? लढा, नाहीतर ह्याच्यापेक्षा बेकार हालत होतील. शासन बोलते आहे तुम्हाला नंतर तुम्हाला पुन्हा स्थलांतरित करणार आहे, म्हणजे पुन्हा तुम्ही 30, 40, 50 हजार रुपये तुमच्या मेहनतीचे घालवणार का? त्याच्यासाठी तरी आवाज उठवा. आता पैसे घालवलेत, त्याआधी पैसे घालवलेत, म्हणजे वारंवार हेच करायचं का? शासनाकडे नियोजन पद्धत नाही आहे का कायमस्वरूपी हे करायचं? वर्ग 1चे अधिकारी आहेत त्यांना का नाही स्थलांतरित केलं? त्यांना पण तिकडेच करायचं होतं, पण त्यांच्यावरती नाही तशी पाऊल उचललं आहे का? ते तुम्हालाही कळलं असेल, कारण ते वरिष्ठ अधिकारी आहेत, मंत्र्यांकडे वगैरे असतात. त्यांच्यासाठी तर इमारत बांधायला पण घेतली, पण तुमच्यासाठी इमारत अजून पत्ताच नाही आहे. म्हणजे तुम्हाला भविष्यात जेव्हा कोर्ट बांधून होणार तेव्हा तुम्हाला त्याच खुराड्यात ठेवणार, कुठलीच नाही इमारत तुम्हाला बांधून देणार, कारण निवृत्त होऊन काही कर्मचारी निघून पण जातील. अक्षरशः हा फसवण्याचा कार्यक्रम आहे. म्हणून मी वसाहतीतील लोकांना बोलतोय की आवाज उठवा, शांतपणे राहू नका. शासनालाही कळून दे तुमची हाल अपेष्टा काय होतात आहेत त्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.